रुद्रांश बघा कसा झोपलेला आहे. सगळं पसारा त्यांनी पसरवून ठेवलेला आहे. इथे बघा दगड बिगड गाड्या ABCD सगळे ते ना वरचे खोके काढले होते, तिथल्या गाड्या काढले होते, परत ठेवायला लावली तर ठेवले एवढं त्याने मग आता खाली ठेवलं. आणि आमच्याकडे ना एक साथ पसरलेली आहे गलव्यांची. तर ते नाही का कनपटीला गड्याला कानाच्या खाली असे गलवे होतात, ते बघा सुजलेलं आहे, किती सुजलेलं आहे. तर दोन्ही साईडने रुद्रांशला गलवे झालेले आहेत.
गलवे झाल्यामुळे रुद्रांशचा चेहरा मस्त असा गुबगुबीत दिसतो, पण त्राससुद्धा तेवढाच होतो त्याला, दुखतो म्हणतो आणि खायला वगैरे पण त्रास होतो त्याला. औषधी करून पण आता थोडं पण आराम नाही. आता बघू आज उद्या.
मी जगवलेलं तुळशीचं झाड बघा किती मोठं झालेलं आहे. दोन झाडं आहेत इथे, दोन जगवले होते, एक जगलं एक मेलं तर एक जगलं, याच्यासाठी दोन जगवले होते आणि दोन्ही झाडं मस्त मोठे झालेले आहेत. तसंच मनी प्लांटचं झाडसुद्धा हे बघा मुळं निघाली आहेत मनी प्लांटच्या झाडाला. तसं दाराला पण लावलेलं आहे ना मनी प्लांट, त्याला पण मस्त अशी मुळं निघाली आहेत आणि छान हिरवा कंच दिसतो.
आणि आमच्याकडे आता गरमी सुरू झाली आणि खूप उष्णता आहे. रात्रीला तर जास्तच गरम होते, त्याच्यामुळे आम्ही कूलर पण लावला. आता प्रत्येकच लोकांनी कूलर लावलेलं दिसेल. म्हणजे कूलर न लावता किंवा कूलरशिवाय आपण राहूच नाही शकत स्लॅबच्या घरामध्ये, एवढी तर उष्णता वाटतेच वाटते. आम्ही 2-4 दिवस झाले कूलर लावला आणि प्रत्येकच लोकांनी आता लावलेलं दिसेल, कारण आमच्या विदर्भामध्ये तुम्हाला तर माहितीच आहे किती उष्णता पडते, किती गरमी, पारा टेम्परेचर वाढलेला असतो. 1 तारखेपासून रुद्रांशची शाळा चालू झाली, पण रुद्रांश अजून गेला नाही शाळेत. शनिवारी त्याचा रिझल्ट होता आणि रिझल्ट छान आला त्याचा. तसा तो अभ्यासात हुशार आहे, फक्त रायटिंग त्याला लिहायची नसते, लिहायला कंटाळा करतो आणि लिहिण्यालाच पेपरमध्ये महत्त्व असते. लिहिता लिहिता त्याने बरेच असे अक्षर उलटे पालटे लिहिलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचे बरेच मार्क कपले. आणि ओरली तर तो व्यवस्थित सांगतो, तसं तर तो ओरली सांगण्यामध्ये एक्सपर्ट.
जागृतीबाई माती खाई. हां.
आणि आमच्या गावामध्ये ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणात गलव्यांची इतकी साथ पसरली आहे की छोट्या मुलांना सगळ्यात जास्त गलवे आहेत. तसे तर सगळ्या वयोगटातील लोकांना, माणसांना गलव्यांची समस्या आहे, पण छोट्या मुलांना जास्त आहे, कारण ते थंडा गरम काही पण खातात. आणि आमचा रुद्रांश कसा आहे, स्प्राईट पितो. मागच्या वर्षी तर रोज 1-2 स्प्राईट पित होता आणि ते त्याला एवढी बेकार बेकार सवय लागली आहे त्याला स्प्राईट प्यायची. स्प्राईट कसं हे रुद्रांशचे पप्पा उन्हातान्हात काम करतात, मग येताना उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असे स्प्राईट, पेप्सी, कोका कोला असे काहीतरी आणतात आणि लपवून कुठे ठेवणार, फ्रीजमध्येच ठेवतात. तर तो बघतो आणि त्याच्यामुळे त्याला सवय लागली. आणि मागच्या रूमच्या जवळ आमच्या इथे हॉटेल होता जवळ, तर त्याच्यामुळे अजून परत त्याला सवय लागली. आणि कसं नाही नाही म्हटलं तरी पण ते पितातच. आणि आता उन्हाळ्याचं बर्फ निघतात ना ते छोटे कँडी, आईस कँडी, तर तो आईस कँडी पण त्याला आवडते. आता लहान मुलं खातातच, त्याच्यामुळे त्याला ते गलवे उठलेले आहेत. मला तर मी लहान होते तर एकदाच मला गलवे झाले होते. रुद्रांशचे पप्पा म्हणतात की मला एक दोनदा झाले होते. आधी आधी कसं औषधी वगैरे तर करत नव्हते आणि करतही होते, पण ते पट्ट्या नाही का, बेलाडोनाच्या पट्ट्या म्हणतात, त्या पट्ट्या लावत होत्या. पण त्या पट्ट्या लावल्याने पण खूप त्रास होतो आपल्याला. आणि छोट्या मुलांना जरा जास्तच केस वगैरे असतात गळ्याकडे, मानेला वगैरे, तर मग ते चुरचूर चुरचूर होऊन जाणार.
12च निघाले इतके तर तोडलो तर मी.
आणि रुद्रांश कसं आहे, बळजबरीने काढून टाकणार, नको चमडाच काढून टाके, स्किनच काढून टाक.
हां. हो.
त्याच्यासाठी मी काही पट्टी लावली नाही.
हं.
आणि आज आम्ही दवाखान्यात गेलो होतो, जायचं होतं तुमसरला, पण यांची मार्च एंडिंग आहे आणि फोनवर फोन पण येत होते.
हो, वारल्या पुष्कळ होते तर ते खातेलं म्हणलं ना मी एकटं तोडलं ना 10-12च निघाले, मग त्यातले सडले बी आहेत.
DP पण जळाली होती यांची, तिकडे होतं काम, तर आम्ही काही तिथे तुमसरच्या हॉस्पिटलमध्ये गेलो नाही.
हं.
मग एक अजून चांगले डॉक्टर आहेत छोट्या मुलांचे, ते सरकारी दवाखान्यामध्ये येतात, तर तिथे गेलो होतो आम्ही सरकारी दवाखान्यात.
हम्म. हम्म.
पण ते डॉक्टर काही भेटले नाही, दुसरे डॉक्टर होते, मग त्यांच्याकडूनच औषधी घेतली.
हम्म.
आणि एक आश्चर्यच आहे, मी तर किती दिवसांनी गेली सरकारी दवाखान्यामध्ये. जेव्हा रुद्रांश पोटात होता, प्रेग्नेन्सीमध्ये गोळ्या वगैरे घ्यायसाठी सरकारी दवाखान्यात जात होती, त्याच्यानंतर आत्ता गेली मी सरकारी दवाखान्यात. आत्ता सरकारी दवाखान्यामध्ये एक रुपया पण नाही लागत, चिठ्ठी काढायला पण नाही लागत पैसे, पावती म्हणजे चिठ्ठी म्हणजे पावशी काढायला पण पैसे नाही लागत आणि चांगली औषधी देतात. आता औषधी तर खाल्ली नाही मी, रुद्रांशला दाखवणारच होती, तर मी पण म्हटलं आता फ्रीमध्ये होते तर मी पण एक चिठ्ठी कापते. चिठ्ठी कापली आणि मी पण घेतली. कंबरदुखीचा मला त्रास होता तर मी कंबरदुखीचाच सांगितली आणि खाशीची एक औषधी मागितली. तर 4-5 प्रकारच्या मला गोळ्या दिल्या, एक बॉटल दिली. मग रुद्रांशच्या पप्पांना पण खाशी येत होती, तर म्हटलं त्यांना पण, ते तर नाही नाही म्हणत होते, पण त्यांना म्हटलं तुम्ही पण दाखवून बघा दवाखान्यामध्ये, तर त्यांनी पण दाखवलं, त्यांना पण एक खाशीची बॉटल दिली. तर बघा सरकारने किती फ्रीमध्ये औषधी, फ्रीमध्ये राशन, सगळं काही फ्रीमध्ये दिलेलं आहे. फक्त शेतकऱ्यांना तेवढं फ्रीमध्ये काहीच नाही आहे. आणि मला पण आश्चर्य वाटलं, मी खूप दिवसानंतर गेली तर चिठ्ठीचे पण पैसे घेत नाही आणि फ्रीमध्ये औषधी मिळते, तर कमालच आहे बुवा. पण सरकारी दवाखान्यात आमच्या फॅमिलीतले माझे आई बाबा वगैरे, भाऊ बहीण वगैरे तर कधीच नाही जात. गेलेच तर आजारी बिजारी पडले तर प्रायव्हेटमध्ये जातात. सरकारीमध्ये फक्त ते आमच्या गावी PHC आहे, गेलेच तर वेळेवर सर्दी तापाच्या 1-2 गोळ्या दिल्या तर दिल्या, पण नंतर काही जात नाही. आता एवढं छान निघालेलं आहे, चांगले चांगले लोकं सरकारी दवाखान्यात जातात आणि औषधीसुद्धा छान आहे. आता बघ रुद्रांशला फरक पडतो की नाही तर. आणि कसं तर त्याचं गलवे झालेले आहेत तरी थंड खाणं चालूच आहे त्याचं, तो काही ऐकतच नाही, ऐकतच नाही. कृतीची मम्मी इथे तोडते कांद्याचे पानं, तिला बनवायचं आहे मोकर, मुठ्ठे, वेगवेगळे प्रकार म्हणतात आमच्याकडे, आम्ही तर मोकरच म्हणतो. तर मोकर बनवायचं आहे तिला, म्हणून मी पण बनवलं असता, पण माझ्याकडे तांदळाचं पीठ नाही आहे. आणि त्या विचारतात की तुम्ही एकटेच व्हिडिओमध्ये दिसता, रुद्रांशचे पप्पा का बरं नाही दिसत?
तिचे मिस्टर विचारतात म्हणते ते दादा की तुमचे मिस्टर का नाही दिसत? तर मिस्टरांना आवडतच नाही व्हिडिओमध्ये यायला, म्हणून मी त्यांना काही घेत नाही. एखाद्याला आवडत नसेल तर त्यांच्या इच्छेविरुद्ध घेणं म्हणजे चांगलं नाही. तर त्यांना नाही आवडत व्हिडिओमध्ये वगैरे येणं. फक्त मी, माझं रुद्रांश आणि जी काही मी करत असेल ते दाखवते, त्यांना कधी नाही दाखवत ना, बाय चान्स कधीतरी दाखवते. जसे ते आत्ता आलेले आहेत कामावरून, तर आता थोडंसं त्यांना घेतलेलं आहे आणि त्यांना मी काहीतरी आणायला सांगितले होते, तर तेच विचारते की तुम्ही आणलं की नाही म्हणून, पण त्यांनी आणलेलं नाही. आणि उष्णता खूप आहे, तर उष्णतेमुळे कसं माणसाच्या डोक्याची चिडचिड होते सारखं उन्हामध्ये काम करून. माझा भाऊ आला होता आज आणि तो येतच जात राहतो, इथूनच जातो, गाडी चालवतो तर. आणि तो आला की रुद्रांशला फक्त मामाच्या गावी जायचं आहे, मामाच्या गावी जायचं आहे हेच चालू असतं. काल पण तो आला होता आणि रुद्रांश मामाच्या गावी जाणार, मामाच्या गावी जाणार म्हणत म्हणतच रात्री तो झोपी गेला. आणि हा कसा आहे रुद्रांश स्वतःच्या हाताने खात नाही आणि त्याला व्हेज भाज्या नको असतात, सगळं सारखं नॉनव्हेज असतं आणि नॉनव्हेज माझ्या आईकडे खात नाहीत, कदाचित अचानकमध्ये ते खातात, म्हणजे आई वगैरे नाही खात, ते भाऊ वहिनी खातात, तर अचानक कधीतरी खातात, नेहमी नेहमी खात नाही ते. आणि इथं कसं आम्ही दोघंच आहे, आठवड्यातून एक दोनदा आणतो, त्याच्यामुळे तो बऱ्याचदा खातो. आणि तिथे कसं मग त्याचं खायचे प्यायचे वांदे असतात आणि तो कधी मला सोडून राहिला पण नाही, त्याच्यामुळे मी पाठवली पण नाही. आणि आता रिझल्ट लागल्यावर आता एक महिना त्याची शाळा चालू झाली आणि एवढ्या उन्हामध्ये मुलांना पण शाळेमध्ये जायची इच्छा होत नाही, आळस पण येतो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. पण आता शाळा चालू झाली आणि गावाला कसं जाणार म्हणून नाही पाठवत त्याला मी.